महिला डॉक्टरवर झालेल्या बलात्कार प्रकरणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रायव्हेट डॉक्टर्सनी व्यक्त केला निषेध. 9 ऑगस्ट 2024 रोजी कोलकातामधील मेडिकल कॉलेजमध्ये झालेल्या महिला डॉक्टरवरच्या बलात्कार प्रकरणी प्रायव्हेट डॉक्टर्सनी केलेल्या देशव्यापी बंदला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रायव्हेट डॉक्टर्सनी 100% उत्स्फूर्त पाठिंबा दिलेला आहे. वैभववाडी तालुक्यासह संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रायव्हेट क्लिनिक्स आज 100% बंद ठेवण्यात आलेली आहेत. फ्रेटर्निटी क्लब सिंधुदुर्ग जिल्ह्याचे डॉक्टर राजेंद्र पाताडे यांनी आरोपींवर कठोर कारवाई व्हावी आणि अत्याचार होऊन खून झालेल्या डॉक्टर महिलेला न्याय मिळावा अशी जोरदार मागणी केली आहे. याप्रसंगी डॉक्टर पाताडे यांच्यासोबत डॉक्टर प्रवीण मिस्त्री, डॉक्टर उपेंद्र हिर्लेकर, डॉक्टर अमित गोखले हेही उपस्थित होते.
9 ऑगस्ट रोजी कलकत्ता येथील आरजी कार मेडिकल कॉलेजमध्ये एका डॉक्टर युवतीवर अमानवी पाशवी अत्याचार करून तिचा निर्घृणपणे खून करण्यात आला आणि या घटनेनं संपूर्ण देश हादरलेला आहे. आणि या घटनेच्या निषेधार्थ हा 17 ऑगस्ट सकाळपासून उद्या सकाळपर्यंत देशव्यापी डॉक्टर संघटनेने बंद पुकारलेला आहे. इंडियन मेडिकल काउन्सिलनं हा जो संप पुकारला आहे त्यासाठी संपूर्ण देश आज ठप्प झालेला आहे. आणि याच अनुषंगानं डॉक्टर फ्रॅटर्निटी क्लब सिंधुदुर्ग या संघटनेनं 100% पाठिंबा या संपात दाखवलेला आहे. मी डॉक्टर फ्रॅटर्निटी क्लब सिंधुदुर्गाचा अध्यक्ष या नात्यानं ज्या डॉक्टर्स आमच्या बांधवांनी या सहभाग संपात दाखवलेला आहे आणि त्यासाठी त्यांचं मी मनपूर्वक त्यांना धन्यवाद देईन. रुग्णांची जी गैरसोय होते त्यासाठी सुद्धा रुग्णांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करत आहेत असं आपल्या जिल्ह्यातल्या वृत्ताकडनं वृत्तसंकलनातून माहिती मिळते. त्यांचे आम्ही इथं आभार मानतोय. हा देशात झालेला मोठा हादसा आहे आणि अशा पद्धतीनं निर्दयी खून आणि अत्याचार करून जर हे गुंड प्रवृत्तीचे लोक अशा पद्धतीनं थैमान घालत असतील तर आगामी काळामध्ये वैद्यकीय सेवेला खूप मोठा धोका पोहोचणार आहे. त्यामुळे याची सर्व स्तरातील लोकांनी दखल घेऊन कायदा सुव्यवस्थेचे संपूर्ण पालन होऊन या नराधमांपर्यंत कठोर शिक्षेची तरतूद त्यांच्यापर्यंत झाली पाहिजे अशा प्रकारचं आमचं आव्हान आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील DFC ही सर्व पॅथीना घेणारी एकत्र चालणारी संघटना आहे. यात ॲलोपॅथी, आयुर्वेद, होमिओपॅथ, युनानी आणि डेंटल अशा पाचही स्ट्रीमचा यात सहभाग आहे. मी पुन्हा एकदा या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो, खेद व्यक्त करतो. धन्यवाद.